Raigad Lok Sabha मतदारसंघात ई व्ही एम मशीन बंद झाले असून यामुळे धाटाव आणि वरसे ग्रामपंचायतीतील मतदार ताटकळत उभे राहिले होते. यावेळी Raigad जिल्ह्यासह श्रीवर्धन मतदारसंघात सायंकाळी पाच वाजेपर्यंत सरासरी पन्नास टक्के मतदान झाले होते.
Raigad Lok Sabha मतदारसंघामध्ये तेरा उमेदवारांचं भवितव्य ई व्ही एम मशीनमध्ये बंद झालंय. Raigad लोकसभा मतदारसंघात खरी लढत महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे आणि महाविकास आघाडी उमेदवार अनंत गीते यांच्यामध्येच आहे. रोहा तालुक्यातील धाटाव ग्रामपंचायतीमध्ये मतदार केंद्र क्रमांक बावीसमध्ये जवळपास एक तास ई व्ही एम मशीन बंद पडल्यानं एक वर्ष ग्रामपंचायतीत गोडाऊन येथील मतदार केंद्रात अर्धा तास ई व्ही एम मशीन बंद पडल्यानं मतदार ताटकळत राहिले. यामुळं मतदारांसह कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. Raigad जिल्ह्यासह श्रीवर्धन मतदारसंघामध्ये पाच वाजेपर्यंत सरासरी पन्नास टक्क्यापर्यंत मतदान झालंय. रोहा शहरामध्ये मतदारांनी मतदानास उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला असून अशा पद्धतीनं या ठिकाणी उत्साह दिसून आला आहे.
केंद्र बावीस मत हे एक नंबरला व्ही व्ही पॅट मशीन ही बंद पडलेली आहे. एक जवळजवळ एक तास बंद पडून झालेला आहे. तरी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असताना मतदारांना उन्हातान्हात थांबावं लागते, ही प्रशासनाची अतिशय ढिलाई आहे. आणि मतदार एकदा जर घरी गेला तर पुन्हा येऊ शकत नाही, असं इथं वातावरण झालेलं आहे.
परत येत.
तरी माझं प्रशासनाला कडे मागणी आहे की ताबडतोब यावरती उपाययोजना करावी, अन्यथा मतदार जर एकदा घरी गेला तर त्यांना काढण्यासाठी आम्हा कार्यकर्त्यांना खूप त्रास सहन करावा लागेल. आणि एक तर उन्हाची हे आहे आणि मतदारांची लाईन लागलेली आहे आणि एवढे उत्स्फूर्त प्रतिसाद असताना जर मशीन बंद पडली तर मग त्यावेळेला कार्यकर्त्यांचा अतिशय हिरमोड झालेला आहे, मतदारांचा सुद्धा हिरमोड झालेला आहे आणि कार्यकर्त्यांना मग हे मतदार काढण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागेल. तर प्रशासनाला पुन्हा एकदा मागणी करतो की प्रशासनाने या याच्यावरती ठोस उपाययोजना करावी.
N T V न्यूजसाठी प्रतिनिधी नरेश कुशवाहा, रोहा, Raigad.